आता बातमी कोकणातल्या राजकारणाची आहे. राजन साळवी यांनी पक्षाला जय महाराष्ट्र केल्यानंतर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून डॅमेज कंट्रोल करण्यात येत आहे. आज शिवसेना ठाकरे गटाकडून लांजा, राजापूर, साखरपा विधानसभा मतदारसंघातील मुंबई पदाधिकाऱ्यांची संपर्क सभा मुंबईमध्ये आयोजित करण्यात आली आहे. शिवसेना सचिव विनायक राऊत यांच्या उपस्थितीमध्ये सायंकाळी 5 वाजता शिवसेना भवन या ठिकाणी सभेचं आयोजन करण्यात आलंय. लांजा, राजापूर, साखरपा विभागातील मुंबईमधील संपर्क प्रमुख, सहसंपर्क प्रमुख, विभाग आणि उपविभाग संपर्क प्रमुख या सभेला उपस्थित राहतील. राकेश गुडेकर आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. राकेश, आपण पाहतो एकंदरीत सध्या रत्नागिरीमध्ये जी स्थिती आहे ठाकरे गटाची, त्यानंतर आता कुठेतरी सावध झालेला आहे पक्ष आणि डॅमेज कंट्रोल करण्यात येत आहे. एकंदरीत आजची सभा कशी महत्त्वाची आहे, कोणकोणते पदाधिकारी याला उपस्थित राहतील?
ऋतुजा, नक्कीच गेल्या काही दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर ठाकरेंच्या शिवसेनेला मोठं खिंडार कोकणामध्ये पडलेलं आहे. राजन साळवी यांच्या अगोदर काही उपजिल्हा प्रमुख असतील, पदाधिकारी असतील, त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलेला होता आणि त्यानंतर 4 दिवसांपूर्वी राजन साळवी यांनी देखील पक्षाला जय महाराष्ट्र करत शिवसेनेत प्रवेश केलेला होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ठाण्यामध्ये त्यांनी पक्षप्रवेश केलेला होता. त्यांच्यासोबतही हजारो कार्यकर्ते जे आहेत ते शिवसेनेत गेलेले आहेत. लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघातील शेकडो पदाधिकारी कार्यकर्ते त्यांच्यासोबत गेलेले आहेत, काही यापूर्वीच गेलेले आहेत. त्यानंतर कालही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रत्नागिरीमध्ये देखील अनेक पदाधिकारी असतील, कार्यकर्ते यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. आणि विशेष म्हणजे लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये राजन साळवी यांचा पराभव झाल्यानंतर या ठिकाणी राजन साळवी यांनी आपल्या मनातील खदखद वेळोवेळी बोलून दाखवलेली होती. त्यांनी थेट निशाणा हा माजी खासदार विनायक राऊत यांच्यावरच साधलेला होता आणि त्यामुळेच आता राजन साळवी यांनी पक्षाला कुठेतरी सोडचिठ्ठी दिलेली होती. आपल्या पराभवाला वरिष्ठ नेते जबाबदार असल्याचं त्यांनी म्हटलं होतं आणि त्यांच्या राजन साळवी यांनी पक्ष सोडल्यामुळे या ठिकाणी लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची हानी झालेली आहे. मोठी गळती यापुढेही लागू शकते आणि त्या पार्श्वभूमीवर आज मुंबईतील जे लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी आहेत त्यांचा संपर्क हा या मतदारसंघाशी कायम असतो. त्या पदाधिकाऱ्यांची बैठक आज शिवसेना भवनमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. खासदार विनायक राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, माजी खासदार विनायक राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि विशेष करून या सभेसाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी हजर राहावं अशा सूचना देखील करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे या बैठकीत नेमकी पदाधिकारी काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण लांजा राजापूर मतदारसंघातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदारांचा संपर्क जो मुंबईतील पदाधिकाऱ्यांशी असतो आणि त्या पार्श्वभूमीवर या बैठकीला आज विशेष महत्त्व आहे. ऋतुजा.
निश्चित, आणि त्यामुळे आजच्या सभेमधून नेमक्या काय सूचना केल्या जातात, कोणता कानमंत्र दिला जातो हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.